ए बाबा, काय करतोय?
काय नाही, माझ्या मित्राचा फोटो बघत होतो रे.
होय, बघू. हा राव, लय फोटो आहेत राव तुमचे एकमेकांसोबत. मस्त.
हा, मी मोबाईल मध्ये फोटो ठेवतो, मग कधी आठवण आली तर बघता येतं ना.
हा.
तू नाही तुझ्या मित्राचे फोटो मोबाईल मध्ये ठेवत?
अरे, आमचं भेटणं लय कमी होतं रे, त्यामुळे आमचे फोटो एवढे जास्त नसतात.
असला कसला मित्र तुमचा आणि असली कसली मैत्री? याला फोटो तर पाहिजे राव मोबाईल मध्ये. ए, काय तुमच्या मैत्रीला अर्थ आहे का?
असं एक काम कर, तुझ्या या मित्राला फोन लाव आणि त्याला म्हणा अर्जंट पाच हजार रुपयाची गरज आहे. बघ काय म्हणतो.
हॅलो, हा सुशांत, अरे एक अडचण आली आहे, मला पाच हजार रुपये पाठव ना.
अरे नाही ना भाऊ, पैसे नाहीत ना माझ्याकडं.
हॅलो.
हा, बोल ना करण, काय म्हणतोय?
हा, मी एका ठिकाणी फसलोय जरा. हा, मला दहा हजार रुपये लागतात. अरे, मित्र असे असावेत जे फोटो मध्ये सोबत नसले तरी चालतील, पण अडचणीच्या वेळेस नेहमी सोबत पाहिजे.